तू ये नाचत पाणी घेऊन तिकडून. ते पण करू शकतो. साईडला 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 साईडला. ए ए ए उलटा वावरा फिरवला मामीने. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि आपल्या डेली व्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार, थोडी तब्येत आहे ठीक आज. Energy, full energy energy vlog म्हणून आज. तर आज आहे उपवास आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी पण आहे. तर सर्वप्रथम सर्वांना अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मंगळवार पण आहेच, मंगळवारीच येते अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर बनतील आज संध्याकाळी मस्तपैकी मोदक बाप्पासाठी, आपल्यासाठी, सर्वांसाठी. तर कोणाकोणाकडे बनतात अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मोदक, कमेंट करा. आणि मला मोदक फार आवडतात. तर बघू आज बनतीलच मोदक छान. तर तुम्ही बघा तर आपला अच्छा नाही बोलायचं. तर आज मस्तपैकी ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा आणि बघूया आज काय होतं आहे वेगळं आणि विशेष काय अजून काय होणार आहे बघू. मंदिरात वगैरे जायचं, आज गर्दी पण असेलच मंदिरात, तर बघूया. आणि तुम्ही बघत राहा ब्लॉग. ओके, ठीक आहे, भेटूया आपण थोड्यात किंवा संध्याकाळी किंवा डायरेक्ट मंदिरात पण भेटू शकतो आपण. ठीक आहे, तर ब्लॉग एन्जॉय करा. चल इकडं. पिल्लूचा डान्स बघा, आमच्या पिल्लूचा डान्स एक नंबर डान्स बाय. ए या, wow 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 wow, या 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 <laughs> या या या. <laughs> असं पण ना. पिल्लूचा डान्स सारखी बाई एंट्री आमच्या बाहेर ना. हा हा, वा वा वा, हा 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 हा, वा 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 वा, बस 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 बस, व्हिडिओ बस. हा पिल्लू. डायरेक्ट आलेलो आपण मंदिरात दर्शन घ्यायला. संकष्टी पण आहे, अंगारकी संकष्टी आहे. बघा गर्दी बघा, लाईन आहे आज, भरपूर लाईन आहे. चला दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलोय, मंदिरात पण जाऊन आलेलो आहे, बघितलं असेल तुम्ही. आणि आता आम्ही पिलूसाठी आणलेला आहे भोवरा आणि मामी फिरवते साक्षात. भाई, मामीला येतोय, एक राऊंड मारलाय मामी. थांबा, आता बघूया. पिलू, साईडला पाठीव पाठीव पाहायला लागेल, नाही तर हेडशॉट. साईडला. होय वा, फिरवलाय भाई, फिरवलाय भाई. आता घे, आता घे.
नाही.
या. आता येतो मला घेता.
त्याला आधीला हे होईल.
नाही, एवढं नाही का होणार. तर भोवरा फिरवतोय साक्षात कोण कोण?
मी नाही फिरत, मामी फिरत.
अरे अच्छा अच्छा अच्छा.
तुला नाही येत.
मी लहान आहे ना, बोल.
मला पण येत मग. मला साडी होते साडी.
भोवऱ्याला साडी नेसवाय काय?
मला नाही.
ठीक आहे मग.
येते मग ते ते पण कर. साईडला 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 साईडला. ए ए ए, उलटा भोवरा फिरवला मामीने, उलटा भोवरा फिरवला.
याला.
भोवऱ्याचा धुरंधर. ए स्वरूप ब्लॉग मध्ये आलाय, हाय कर हाय. डबल ब्लॉग मध्ये आलाय भाई, हाय कर हाय.
ए, दे मला.
इथे या.
माझ्याकडे पण आहे बघा.
साईडला साईडला.
ए, ए.
साईडला भाई. ए, उलटा उलटा.
धर, खेळ तू आता.
डन, दे दे मला. मी
नो, मंडळींनो, हा ना, हा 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 लय त्रास देतो आम्हाला, एवढा वैताग देतो ना हा. हा भोवरा आणलाय बाबा. तर अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे, तर मस्तपैकी बनतायत मोदक.
सांग भोवरा बिगडत.
ची मला आतुरता असते मोदकाची, मोदक खायची. तर बघूया, ऋतू बनवते.
मोदक मोदक.
दाखवतो तुम्हाला आणि नंतर मग आम्ही जेवताना दाखवतो तुम्हाला. मी जेवताना समजलं का? जेवताना दाखवतो. ओके.
ती दोघी एकमेकींना करतायत मोदक, आम्ही करतोय मदत एकमेकींना.
अशी नाही.
आम्ही करतोय मदत. भाकऱ्या चालल्यात आणि इकडे चाललेत मोदक.
अरे इकडे घे, तू तवा दाखवला, तू भाकरी नाही दाखवली.
आहे काय, भाकरी बघा रे भाई, भाकरी बघा. तर मस्तपैकी
चल.
मोदक आहे बघा, तयार होतात. आज साच्याचे नाही, आज हाताचे. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
पप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोया रे बापा मोया रे बापा मोया मंगल.
बोल ना, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बोल ना. ए, कसा बोलतोस डेली?
बोल पिलू, सबस्क्राईब करा.
कुद्रुक करून गेला.
बोल, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बोला, आमचं कुठलं चॅनल आहे? आपल्या चॅनलचं नाव बोल.
मला नाही.
Konkani Suyog.
मला नाही.
सांग, नाव सांग. Konkani Suyog.
मला नाही येत ना.
तुमचं स्वागत आहे.
फकवा एक नंबर.
मला नाही.
मग तू नाही बोलला तर तुला घरी सोडणार आहे मी. बोल लवकर.
मी आणि सुभाष मामाली आहे.
हो, तुमचं स्वागत आहे कुठल्या चॅनलवर? Konkani Suyog. बोल, बोल ना.
हे बांधतोय पण जेवताना बोलू.
जेवताना, जेवताना बोलू. मग तुला घरी नेऊन सोडतो मी. तू नाही बोलणार जेवताना.
हॅलो, शुभ सकाळ मामाली आहे.
बोल, स्वागत आहे तुमचं.
सगळं ते कोणी शिकवला.
<laughs> कुठे? Konkani Suyog या चॅनल. बोल ना.
बोल ना, किती बोलतोस तू?
मला येत नाही ना.
बघा, ह्याला आता मी सोडणार आहे घरी.
खोटं बोल नकोस.
मामा.
म्हणलं म्हणलं चल जा, फोन आला, फोन आला, फोन आला, फोन आला, फोन आला.
नाही बोलते म्हणजे पण.
आणि झालेले आहेत मस्तपैकी मोदक तयार. इकडे मम्मी बोलते कसे काढायचे, हे म्हणते हाताने उचला, गरम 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 उचला म्हणते हाताने.
परत परत गेली.
पण हाताने काढा.
परत बोला बाई तू. काय कसं काढायचं हे गरम आहे ते?
हाताने एक एक उचला.
अरे मला.
ये मग तू काढ, ये ये काढ.
काय नाही येत मला.
ये ना मग मला सांगते हाताने काढ, गरम आहे ते.
प्लॅनिंग प्लॅनिंग बघा, प्लॅनिंग हे असंच झालेलं लाईव्ह मध्ये. हे बघा. मोदक झालेत मस्तपैकी तयार. आणि इकडे चाललंय भोवऱ्याचं काय भोवरा.
ते माझं
फिरवते ना जरा, फिरू दे.
खते टाकू नको आता.
ये दोघांनी जवळ राहा, दोघांनी जवळ राहा. फोटो काढतो मी.
जवळ ये.
भोवरा फिरवताना काढतो, थांब तुझा फोटो.
तू नाचा, मी फिरवते.
हा, ते चक्राच्या भोवती नाचतात ना तसं. नीट उभा राहा. तिकडे बघ, ती बघ, ती बघ, मामी बघ, मामी बघ. ओ हो हो हो, घे हातावर घे, हातावर घे ऋतू, हातावर घे.
मला नाही येत.
घे ना, घे ना. अरे दोन बोटांच्या मध्ये.
मला नाही येत.
घेतलं की मग. नाच पिलू, पिलू नाच. कसा नाच?
आता नाचलं तू. थांब, भोवरा फिरल्यावर.
<laughs> अरे हातावर घेऊन देतो तुला मी आणि फोटो काढतो थांब. हे बघा, भोवरा फिरवायची वाटतं लहानपणी. हा, फिरव फिरव फिरव, मी हातावर देतो तुला लगेच. उलटा नको फिरूच म्हणजे झालं आता. थांब थांब पिल्लू, पिल्लू थांब, पिल्लू थांब नाही. अरे थांब ना येडी आहे, हा येडाच आहे पिल्लू.
अरे हातावर देते ना मामा.
बावलट हातावर देत होतो ना. दे मी पकडतो, तू पाणी फिरव मग.
गरम आहे. मी छोटी वाटी घे, त्या वाट्यांच्या सगळ्या वाट.
तर आता मस्तपैकी 9:22चा टायमिंग होता, पण ॲटलिस्ट लेट झालाय. तर बाप्पाला दाखवतो मी नैवेद्य. वा वा, गणपती राया पडते मी पाया, हे मागन रे काय मागू मागन रे देवा काय मागू. तू ये नाचत पाणी घेऊन तिकडून.
द्या पाणी
कर मग तू व्हिडिओ काढ तिला चटकन.
<laughs> हे पिलवा ये.
तू बोला गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मोदक लाडू
मोरया.
भरपूर द्या पिल्लूला, भरपूर द्या.
घेऊन या.
ए तुझा भोवरा दाखव.
एक काढून ठेवतो. वाटी कुठे?
ती बघा फ्रीजवर.
आणि एक आमच्या बाप्पाला घ्या,
आमच्या गोपाळ या.
मोदक घ्या.
गोपाळ मोदक.
तर मित्रांनो आजचा दिवस कसा गेलाय, काय गेलाय बघितलंच तुम्ही. तर मस्तपैकी छान असे मोदक खाल्लेले आहेत, मस्त झालेत मोदक, अप्रतिम चविष्ट, जे मला खूप आवडतात. तर मोदक झाले, मंदिरात दर्शन झालेलं आहे, मामीने भोवरा फिरवला आहे. <laughs> तर मजा मस्ती झाली खूप. शिवला सोडलाय घरी, कसे तरी जबरदस्ती सोडलाय. ठीक आहे, तर हा ब्लॉग पण करूया येईन, कारण की भेटायचं उद्या. ऑलमोस्ट 11:45 वाजलेत. ठीक आहे, एडिट पण करायचं आहे. तर चला उद्या भेटूया. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. तर भेटूया उद्या. काळजी घ्या, शुभ रात्री.